मी सरकारमध्ये होतो, खरं आहे का? चाळीस वर्ष आमदार राहिलो, चाळीस वर्ष, चाळीस वर्षात काय केलं? चाळीस वर्षात काय केलं असा प्रश्न विचारला गेला ना तर उत्तर तुम्ही दिलं पाहिजे असं माझं मत आहे. चाळीस वर्षामध्ये विश्रांती न घेणारा एकही दिवस. मी आमदार होतो का चाळीस वर्ष एक असं म्हणू शकत नाही कोणी का एक दिवस काही नाही केलं हिने. फार एखाद्या दिवशी परदेशात गेलो तरी सकाळपासून काम पहिलं फोनवर पाहायचं इथे काय चाललंय. आणि म्हणून हे सगळं उभं राहिलं. या सगळ्या याच्यामध्ये चाळीस वर्षात काय केलं, चाळीस वर्षात काय केलं, अरे हे सगळं उभं राहिलं. हा तालुका फुलला, कौतुकाचं कौतुक केलं जातं संपूर्ण देशामध्ये. आणि पराभव झाल्यावर सुद्धा देशात चर्चा चालली. अजून दिल्लीवाले फोन करतायत का कसं काय झालं. दिल्लीतून काल फोन होते मला की नाही काहीतरी चुकतंय, तुम्ही तपासा. राज ठाकरे सारखा नेता आपलं नाव घेऊन एवढ्या लाखोच्या सभेत आणि चॅनल चालू असताना काय म्हटलं, हे कसं झालं म्हटलं का नाही? ऐकलं का तुम्ही? हे कसं झालं हे तुम्हालाच माहिती.